हा दिलीप आहे ना, जरा पहिल्यापासूनच जास्त शान आहे.
लय आगाव आहे ती. काकासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वर्गणी मागायला गेलो होतो शाळेवर. दिली नाही वर्गणी त्यानं, माघारी लावलं.
शाळेतल्या गोष्टी येतात कानावर माझ्या. कायम हुस्तवर तळवे चाटतात सगळे आणि नंतर दात दाखवतात.
त्यांना पगार नव्हता तेव्हाच बरं होतं, पगार उतायला लागला यांना.
हम्म, पगारी चालू झाल्या की संस्था वाईट, संस्थापक वाईट. शाळा चालवणं एवढं सोपं वाटतं यांना. सोडणार नाही मी त्या दिलीपला.
बाबा, दिलीपनं ज्या रानात पैशाचं पोतं टाकलं होतं ना, ती रान आहे संग्राम मानेचं, आणि तो संग्राम माने त्या बाळासाहेबाची गोटी आहे.
शिवलिंगा महालिंगा सत्वलिंगाला आत्मलिंगाला ब्रह्मदेवाला. पिंगळा बोले महाद्वारी, सकून येतो संताच्या दारी. आनंदी आनंद होणार, सुख लागणार, जय जयकार होणार आहे. लाभाचं गणित आहे, घर भरलंय आता, सुख लागणार आहे आता. धरलेले काम चितलेल्या गोष्टीत यश मिळणार आहे. कर्तव्य करून दावलंय, बोलून दावलेलं नाही. हरामाची धन घेतली नाही, विष्टट कुणाची घेऊन चालवलेलं नाही. भाग्यवान पत्नी मिळाली, माहेर घरची लक्ष्मी पायात आणली. कार्याची चिंता मनामध्ये चालू आहे, पांडुरंग पार करील. सून देखील भाग्यवान मिळल. पायावर पाय टाकून परपंचा करून दावला, बोलून दावलेलं नाही. ताणल्याची ताण, भुक्याल्याची भूक जाणलेली माणसं आहे. एका मंगल कार्यामध्ये विजय होईल. शिवलिंगा महालिंगा सत्वलिंगाला आत्मलिंगाला ब्रह्मदेवाला. ओम चैतन्य हरी भगवते वासुदेवा.
तुम्ही असं का बसलाय? जावा की शर्ट घेऊन जायचं नाही व्हय तवा.
कृपावंत दयावंताला ज्ञानेश्वर माऊलीला.
हम्म. जातो की.
घर भरलंय तुझं माऊली.
हं?
असाच म्हणला ना पिंगळा.
हम्म.
आर मला बी तसाच म्हणला.
हम्म.
त्याला कुठं माहित आहे मी संग्राम मालकाचा सालगडी आहे ती. <laughs>
संग्राम आहे का घरी?
आहेत की.
हा बोल की. हा
मग देतो की काय, पळून चालू की काय? आह, इलेक्शनचं मोठं काम पाहिजे ना तुला, मग घेऊ फोन.
अरे इजू भाऊ, काकासाहेबांना पाडण्यासाठी बाळासाहेबांना उभं केलंय.
हा. अरे मला माहित नाही वे तिरंगी लढत लागलेली.
अरे पैशाचा नुसता दुरळा आहे दुरळा, डेल्ला पडायला नाही विजय भाऊ. भया, देवळाच्या कामासाठी बक्कळ पैसा माग.
हा, होय ते तर आहेच. अरे आता गावचा विकास करायचं म्हटल्यावर पैसे तर हातात पाहिजे का नाही? हा,
पोलीस बी लय डोळ्यात ठेवून आहेत पैशावर.
भैया, ते भोसे पाटावर पोलिसांनी पकडलेल्या पैशाचं काय झालं?
अरे ते पैसे वर्षा कंस्ट्रक्शनचे होते, कामगारांना पगार द्यायला पैसे घेऊन चालले होते असं सांगितलं पोलिसांना. झालं मॅनेज.
म्हणजे पोलीस बी ह्याच्यात चांगलाच हात मारतात पै.
<laughs> ऐका, अहो पन्नास गावलं की पंचवीसचा पंचनामा दाखवतात आणि जो टीप देतो ना त्याला बी हिस्सा देतात.
आईला वाटून वाटून खात्यात की.
<laughs> खात्यात आणि ढेकर बी देत नाहीत. <laughs> अय बापू, का बाय तिकडे या की, काय काम काढलं?
हा काय नाही. ए इलास, घरला ये लवकर.
काय? आलो आलो, जरा महत्वाची मीटिंग चालू आहे, येतो मी.
हं, ये लवकर.
अहो सांगितलं ना येतो.
विलास, परवा दादासाहेबांकडे जायचं, पोरांना सांग.
चालते की.
हम्म. आ, तुम्ही काय चहा बी घेणार का?
नाही नाही नको.
हा आ घ्या की.
कस्तुरी मॅडमचा नवरा म्हणत होता दिलीप सरांनी मागचा पुढचा सगळा पगार वसूल केला.
अहो आजवर ह्यांनीच आमचा अर्धा पगार खाल्ला. पगार व्हायच्या आधीच ब्लँक चेकवर सह्या घेतात. ह्यांचा बर्थडे आला काढा वर्गणी, द्या चांदीचा हत्ती, द्या पेपरात जाहिराती. एवढं सगळं करून सुद्धा आमच्यावरच चोरीचा आळ. हे काय एकटे होते का? ह्यांच्यासोबत होता की तो ड्रायव्हर. चोराच्या उलट्या बोंबा नुसत्या.
जाऊ दे वहिनी, कशाला त्रास करून घेता, होईल सगळं ठीक.
ए इलास, थांब.
काय झालं?
थांब जरा.
आईला हे म्हाताऱ्याचं मध्ये काय त्रास. काय झालं?
पैशाची काय भानगड आहे रे? मगाशी संग्राम काय म्हणत होता?
बापू, इलेक्शन म्हटलं की पैशाचा खेळ असतो, तुम्हाला नाही कळायचं.
मला एवढंच कळतं, राजकारण आपल्या गरीबाचं काम नाही. आणि त्या संग्रामच्या मागं उगाच फुकट बोंबलत फिरत जाऊ नका. त्याच्या बापजाद्याने लय करून ठेवलंय.
अहो फुकट मागं फिरायला येड आहे का मी?
देवळाच्या बांधकामासाठी बाळासाहेब लय पैसे देणार आहेत. ते एकट्या संग्रामला खाऊन द्यायचं का?
हं?
देवळाच्या समितीवर मी पण सदस्य आहेच की. बापू, एकदा बाळासाहेब निवडून येते, मग बघाच सगळी कंत्राटी मीच घेतो.
आणि गाडी कोणाची आणली?
दोस्ताची आहे.
हाय ती का तुला?
मग काय टकलत आणली का?
अरे लोकाची गाडी आहे, तुटली फुटली तर भरून द्यावं लागेल आपल्याला.
अहो गाडी तुटली तर हातपाय राहतील का माझं? स्वतःच्या पोरग्यापेक्षा दुसऱ्या गाडीची काळजी. बया, ए भया, आपला कार्यक्रम झालाय. गावातल्या पोरांना पण पाजली पाहिजे, त्याशिवाय गर्दी कशी होणार? दादा येणार आहेत.
नाही, वरून पैसे आले की आपण पाजू त्यांना.
हम्म
सध्या तुला माहिती आहे पदर खर्चानं चाललंय सगळं.
हम्म
जो पण वरून पैसे काय येत नाही तोपर्यंत मी दादासाहेबांना काय गावात येऊ देत नाही.
हम्म.
आणि जरी त्यांचा कार्यक्रम घेतला तर गर्दी करायला हाय की सरपंच बाई, तिला निवडून आलं का आपण? इलेक्शनला पाच लाख रुपये खर्च केलेत.
भैया,
हम्म
देवळाच्या बांधकामासाठी पैसे डबल घ्या, डबल.
हम्म हम्म
समजा काय खरं गावकऱ्यांना सांगायची गरज नाही,
हम्म हम्म
आपल्याकडे ठेवा.
हम्म
हं?
हम्म चल.
भैया मी चालू.
हम्म नाही नाही, बस माग.
हं. अरे तिच्या
हम्म
भैया तेल टाकलं का नाही?
टाकले टाकले, थांब.
हम्म. चल चल चल. हा. हम्म.
हम्म
ए भैया हळू.
त्या राजनला मी चांगलं ओळखतो. पैशाच्या जोरावर आपली वोट बँक फोडायचा डाव आहे त्याचा. एक लक्षात ठेवा, जे आपल्या हक्काची गाव आहेत, बोरगाव असल, गोरडवाडी असल, मांडवा असल, इस्लामपूर असल, या गावावर चांगलं लक्ष ठेवा. भय तुमच्या पण गावात शिरकाव करायला लागलाय त्यो, गाफील राहू नका, चांगलं लक्ष ठेवा.
वो मैं सब संभालता है.
बरं अजित बापू, तुम्हाला सांगितलेलं काम केलं का?
करतो की. तुम्ही आमदार झाल्यावर गाडीची काच खाली घ्या म्हणजे झालं.
अहो बापू, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी दुसऱ्या आमदारागत नाही करणार. अहो या तालुक्याचा काया पलट करून टाकणार. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे कारखान्याचं सगळं संचालक आपल्याबरोबर आहेत आणि ते ऊस उत्पादकांना सगळ्यांना सांगायला लागलेत आणि त्यांची समध्यांची मतं आपल्याला पडणार आहेत. तरी पण गाफील राहू नका, डोळ्यात त्याल घालून काम करा आणि गावोगावी चांगला आपला प्रचार करा. बरं आता मीटिंग आवरती घेऊया, या तुम्ही आता. विलास, तुझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांची फळी आपल्याला उभा करायची आहे.
हम्म हम्म होय दादा.
चला चालतंय, मी येतो.
ते दादा थोडं बोलायचंय.
बोल की.
दादा, गावातलं देऊळ बांधण्यासाठी तुम्ही पैसे देणार होता.
अरे संग्राम, वातावरण किती टाईट आहे, कॅश देता येणार नाही. एक काम कर, बांधकामासाठी लागणार स्टील आणि सिमेंट त्या गांधीच्या दुकानात उचल, मी साठेला फोन करून सांगतो.
दादा, अहो तरुण कार्यकर्त्यांना खुश करायचं आहे. गावात त्या सरपंच बाईच्या हळदी कुंकुवाचा कार्यक्रम घ्यायचा आहे.
अरे त्या सरपंच बाईच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचं मी बघतो. अरे संग्राम, तुला जिल्हा परिषद सदस्य व्हायचं आहे, ह्या किरकोळ गोष्टी तो सांभाळायच्या. हा
कसा आणि कुठे शोधायचे पैसे?
आपण एक काम करू, ज्या शेतात पोतं फेकलं होतं ना त्या गड्यावर लक्ष ठेवू. मला खात्री आहे त्यानंच पोतं गायब केलं असणार आहे.
तुमच्या शेतात आम्ही पैशाचं पोतं टाकलं होतं, ते जरा परत करता का असं विचारायचं? खोळायस काय? सापडलेलं एवढं मोठं गबाड कोणी माघार दिल वाटतं तुला? हा, पोलिसांकडे जायची पण सोय नाही, डोकं फुटायची वेळ आली आहे.
अरे बापू,
हा
अरे काय रे, कधी देतो पैसे? आ अरे पुढच्या आठवड्यात माझी मोठी खरेदी आहे.
देतो लवकर.
अरे लवकर म्हणजे कधी? तुझ्या पोरीच्या लग्नाला पैसे घेतले तू, पोरगी बाळंतपणाला आली, तुला नातू बी झाला, अजून किती दिवस लावणार आहे पैसे द्यायला तू?
नाही, एक पाहुणा देतो म्हणलाय, त्यानं पैसे दिले की तुमचा व्यवहार मिटवून टाकतो.
अरे पण ते तरी नक्की का?
होय.
आता लई दिवस झाले बापू, किती वेळा मागायचं पैसे तुला?
नाही दत्ता, देतो की देतो, लवकर सगळं मिटवून टाकतो.
नक्की नक्की जाऊ मग मी.
होय होय.
मी आज तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगतो की काकासाहेबांना जर हरवण्याचं कोण स्वप्न बघत असेल तर ती त्याचं स्वप्नच राहील. कारण शिक्षण गंगेच्या माध्यमातून आमच्या काकासाहेबांनी अनेक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अहो, कित्येक जणांचे संसार उभे केलेले आहेत. एवढंच नव्हे, आमच्या काकासाहेबांच्या संस्थेतून अनेक तरुण शिकून आज मोठमोठ्या हुद्द्यावर गेलेले आहेत. काकासाहेबांचं काम हे त्यांना पुन्हा एकदा विधानसभेवरती पाठवणार आहे. विरोधकांनी कितीही डावपेच रचू द्या, पण विरोधकांच्या डावपेचाला भूलथापांना मतदार भीक घालणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. आणि यंदा गुलाल हा आमच्या काकासाहेबाचाच असणार आहे हे मात्र तुम्हाला मी ठामपणे सांगतो.
या इलेक्शन पायी आपली चूल बंद पडायची वेळ आली.
आओ, गेली तर जाऊ दे नोकरी, आपण पोटापाण्यासाठी दुसरं काहीतरी बघू. पण तुम्ही टेन्शन नका घेऊ.
अगं पण नुसती नोकरी जाऊन भागल असं नाही वाटत.
म्हणजे?
गरिबांचं रक्त पिणारे अवलादीत शांत बसणार नाहीत.
मग आता?
मालन, ए मालन,
आले आले. का हो?
अ, मी जरा धरमपुरीला जाऊन येतो. हा,
अव ती शेरड उपाशी ठेवून धरमपुरीला काय काम काढलं तुम्ही आता?
अगं आजच्या दी जा की तू शेरड घेऊन.
हम्म.
अगे जरा ती कर्जाचं प्रकरण होतंय का नाही ती बघाय चाललोय. हा
होय.
बापू थांबा जरा. एवढं पैसे कुठून आलं तुमच्याकडं?
हा?
काल दत्त्याला ना पैसे मागायला फुटकी कवडी सुद्धा द्यायची नाही त्या दत्त्याला. आपली जमीन बळकवायची कालेला आणि लय झाला असतील पैसे तर द्या मला. त्या बँकेनं वडून नेलेली बुलेट सोडून आणायची मला.
अरे एवढे पैसे माझ्याकडे कुठून आले तर? ती तुझ्या मावशीचं पोरगण आहे का प्रसाद, ती तारापूरला असतंय, ती तू म्हणलंय मला.
हा, जेव्हा कधी जाणार आहे तेव्हा सांगा मला, मी पण येतो तुमच्यासोबत, एकटं जाऊ नका.
हम्म.
बर बर.
एकदा बाळासाहेब आमदार होते हो, त्या दत्त्याची सावकारकीच बंद करतो. याच्या आईला लई टावटाव करते.
हम्म. शेरड सोड लवकर, आलू.
बर बर
जेवण झालंय का?
झालंय.
कालवण काय बनवलंस ग?
वांग्याच केलंय. गेळ गप.